जाते. आणि त्यांनी नाटक ठेवलेलं आहे. बघूया. सहजरित्या ते बाद झालेले आहे. सुंदर, छान, सुंदर म्हात्रे आणि ती सहजगत्या एका गणेशनगरचे पुन्हा एकदा भिंगरी पक्कड.
शुभम गाणेकर.
छान, सुंदर चपळता आहे आपल्या चढाईमध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय योगदान देतात ते. आणि ते रिकामे असते, मागे परतले आहेत. आणि पुन्हा एकदा काळभैरवचे चढाईपट्टू बोनसचा प्रयत्न अयशस्वी आणि ते रिकामे असते, मागे परतले आहेत.
जे प्रेक्षक खुर्चीवर बसलेले आहे त्यांनी सिंगलच बसावा.
आणि
जर का मोडली,
म्हात्रे,
त्याच्या हातून जर खुर्ची मोडली तर ती मंडळाला भरपाई त्यांनी स्वतः करून द्यायची आहे. त्याला मंडळ जबाबदार राहणार नाही. लक्ष असावा लाईनमॅन.
yes sir, sir sorry Shaktimaan. आणि त्यांनी रिकामे असते, मागे परतले आहेत. उत्तम गाणेकर, आपण तापू नका, थंड वक्ताचे तापू नका. आणि सुंदर अशी रेडर आउट, रेडर आउट. गणेशनगरचे पुन्हा एकदा भिंगरी पक्कड. बोनस, बोनस. आणि म्हात्रे, छान, सुंदर लाताने गाडी मारण्याचा प्रयत्न.
स्वयंसेवक कुठे असतील त्यांनी पाण्याची व्यवस्था करावी. सहजगत्या म्हात्रे गणेशनगर संघाचे हुकमी एक्का म्हात्रे बघूया आपल्या संघासाठी काय योगदान देऊ इच्छित. चुकीची दुरुस्ती. ज्याचा सामान आहे त्यांनी घेऊन जावं, पैसा भेटणार आहे उद्या, म्हणून ते काय बोलू नको आता. छान उत्कृष्ट. डू आणि डाय रेड. Raider out. हुकमी एक्का, बदामचा एक्का. आणि पुन्हा एकदा एका गाड्याचा दोन गाड्याचा बळी घेऊन ते मागे परतले. माईक चिक्या खाते. छान सुंदर आणि उत्कृष्ट अशी पकड झाली आहे. 7 नंबरचे खेळाडू काळभैरव संघाचे. यावेळेस त्याने आपल्या खेळात निखार आणलेला आहे आणि ते मागे परतले आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून गणेशनगर संघाचे शुभम गाणेकर, वारिस शुभम गाणेकर. गोल गोल फिरून एका ते मागे परतले आहेत.
लगेच चालू सामना संपताच आपल्याला फायनल खेळवायचा आहे. गावदेवी विद्यानगरी आणि या संघातून कोण जिंकेल त्या संघाला कृपया विनंती आहे, कोणीही कुठे जाऊ नये, लगेच फायनल खेळवायचे आहे.
लगेचच फायनल खेळायचं आहे, कारण मॅनेजमेंटला हिसाब करायचा आहे. माईक चिक्या खाते. छान सुंदर म्हात्रे आणि ती सहजगत्या एका गाड्याचा बळी घेऊन आणि सामना
हाफ टाइम, हाफ टाइम.
हाफ टाइम. जेवायचा टाइम झालेला आहे आता. माती इंजिनियर माती टाकून घ्या. म्हात्रे आणि सहजगत्या मारून एका गाड्याचा बळी घेऊन बोनस, मे मध्ये बोनस, सिंगल पॉइंट.
बाहेर गेला, बाहेर गेला.
छान सुंदर आणि ते रिकामे हस्ते मागे परतले आहेत. त्यांना प्रत्युत्तर मधून काळभैरवचे हाताने गडी मारण्याचा प्रयत्न असं पुन्हा एकदा म्हात्रे गणेशनगरचे
अजित कांबळे.
सुंदर उत्कृष्ट असा पॉइंट घेऊन ते
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, लास्ट 5 मिनिट.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 10-6, 6-10, 4 गुणाची आघाडी काळसुरी या संघाकडे आहे. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. चिंचमाता संघाने.
छान सुंदर म्हात्रे, पुन्हा एकदा म्हात्रे आणि 2 गड्याचा बळी घेऊन ते सुखरूप परतले. आणि पुन्हा एकदा 8 नंबरचा खेळाडू मारू का नको मारू लाथेचा प्रयत्न करताना छान सुंदर आणि ते पक्कड बाद झालाय. लोणाचा बोजा चढलेला आहे काळभैरव संघावर. काळसुरी काळभैरव.
Last 4 minute.
शेवटची 4 मिनिटे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. पाहूया विजयश्री कोणाच्या गळ्यात माल घालेले याचा आता तरी सांगता येत नाही. दोन्ही संघात तुल्य मूल्य आहे.
छान आणि पक्कड झालेले आहे.
सुंदर
सुंदर, अति सुंदर. पुन्हा एकदा गणेशनगर संघाचा हुकमी एक्का म्हात्रे, हुकमी एक्का.
Last 3 minute. Last 3 minute.
शेवटची 3 मिनिटे.
पुन्हा एकदा थांबलेला आहे. चिकू काळभैरव संघाचे Bonus.
Bonus.
Do आणि डायरेक्ट करो या मरो अशा परिस्थितीत आलेले.
सहजरित्या ते बाद झालेले आहे. खेळाडूंनी इजा करू नये. महेश कांबळे, पंचांच्या अगोदर येऊ नका, पंचांच्या अगोदर येऊ नका.
Last 2 minute.
शेवटची 120 सेकंद आणि गणेश नगर संघाचे आणि त्यांनी नाटक ठेवलेलं आहे. बघूया काटछाट करून पंचांनी 3 गुण दिलेले आहेत. सुंदर अशी व्हावं जोरात. काळभैरव संघाकडून चढाईला छान सुंदर आणि ते बोनस नाही.
शेवटचा मिनिट, लास्ट मिनिट.
शेवटचा लास्ट मिनिट, शेवटचा लास्ट मिनिट.
शेवटचा मिनिट, या शेवटच्या मिनिटमध्ये काय करायचं ते करा.
जिप्पन संघ जिंकल त्याने ग्राउंड सोडून कुठेही जायचं नाहीये, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
सामना गणेश गाडेकर असे बोलायचे की अतितटीचा आहे, कोण खेचून कुणाकडून जायला असं सांगू शकत नाही, असे गणेश गाडेकर बोलत आहेत. सामना चुरशीचा चालू आहे. विजयाची माळ कोणाच्या गळ्यात जाईल सांगू शकत नाही. आपापल्या प्रेक्षकांनी आणि एका गड्याचा बळी घेऊन ते परतलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून पुन्हा म्हात्रे.
म्हात्रे गणेशनगर संघाचा इस्पिकचा एक्का. आणि सामना गणेश.